आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 6 डिसेंबर रोजी परभणी शहरातील स्टेशन रोड परिसरातील पूर्णाकृती पुतळ्याला हजारोच्या संख्येने आलेल्या भीमसैनिकांनी अभिवादन केले. भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने सकाळी 9 वाजता अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. मोठ्या संख्येने आलेल्या भीमसैनिकांनी सामूहिक बुद्धवंदना घेतली. बुद्धम शरणम गच्छामीचा जयघोष संपूर्ण परिसरात पसरला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो हा जयघोष करत हजारोच्या संख्येने आलेल्या भीमसैनिकांनी आपल्या उद्धारकर्त्याला अभिवादन केले. यावेळी लॉंग मार्च संघर्ष समितीच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला मोठ्या प्रमाणात भीमसैनिकांनी रक्तदान करून अभिवादन केले. विविध क्षेत्रातील आलेल्या मान्यवरांनी यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन म्हणून आज आम्ही लॉंग मार्च संघर्ष समितीतर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि महामानवाला अभिवादन करण्यासाठी सगळ्यात योग्य जर कुठला जर अभिवादन असेल तर मला वाटते रक्तदान आहे. आणि त्या अनुषंगानेच आम्ही आज रक्तदानाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपण बघू शकता की अनेक भीम सैनिक, भीम अनुयायी या ठिकाणी स्व इच्छेने येऊन रक्तदान करून महामानवास अभिवादन करत आहेत. आणि मला वाटतं की मागच्या वर्षी आमचे 117 झाले होते, त्यावेळेस 150च्या वर रक्तदान या ठिकाणी होईल आणि महामानवास अभिवादन आम्ही या ठिकाणी करू.
नाही, आज भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आज विविध समाजोपयोगी उपक्रमाने आज हा दिन या ठिकाणी अभिवादनाचा, महापरिनिर्वाण दिनाचा महामानवाला आदरांजली व्यक्त करण्यासाठी सर्वच समाजातील लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि खरोखरच जे कार्य, जे भारत देशासाठी जी काही घटना बाबासाहेबांनी दिली आहे, त्याचा आजही आपण सर्वजण अत्यंत विनम्रपणे त्याचं पालन करतो. असं एक जगातलं एकमेव उदाहरण आहे की या महामानवासाठी अभिवादन करण्यासाठी आपण सातत्याने या ठिकाणी जमत असतो. आणि आज परभणी शहरामध्ये अत्यंत समाजोपयोगी उपक्रमाच्या माध्यमातून एक चांगलं वातावरण या ठिकाणी समाजाच्या सर्व बांधवांनी अभिवादन करण्यासाठी व्यक्त केलेलं आहे. विविध ठिकाणी त्यांच्या ग्रंथाची अभ्यास, ग्रंथाचा प्रचार प्रसार, आज आमचे एक मित्र बिट्टू दातार यांनी सुद्धा एक सुंदर असा कार्यक्रम तांदळापासून त्यांच्या प्रतिमेची निर्मितीचा ज्योतिर्गमय शाळेमध्ये आयोजित केला आहे, तिथेही मी या कार्यक्रमानंतर जाणार आहे.
प्रतिक्रिया, आज महामानवाचा महापरिनिर्वाण दिन आहे, आपण एक शिक्षक आहात, काय प्रतिक्रिया?
मी राजकुमार पुरबाजी येंगडे, एक शिक्षक या नात्याने आज जरी मी रिटायर झालेला असलो तरी पण माझं एक सर्व जनतेला आणि महिला, पुरुष आणि विद्यार्थ्यांना एक महापरिवर्तन दिनाच्या निमित्त अभिवादन करतो आणि सर्व महिलांनी, विद्यार्थ्यांनी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जी सर्वात मोठी शिकवण दिली, शिका, संघटित आणि संघर्ष करा, तर यामधली जी शिक्षण ही जी महत्वाची गोष्ट आहे ती सर्व जनतेने लक्षात घ्यायला हवी. आपल्या विद्यार्थ्यांना पालकांनी विशेष करून महापरिवर्तन दिनाच्या निमित्ताने सर्व विद्यार्थ्यांना बाबासाहेब आंबेडकरांची शिका, संघटित, संघर्ष करा यामधली शिक्षण ही जी तत्व आहे ते त्यांनी केंद्र बिंदू मानून संपूर्ण विद्यार्थ्यांना घडवावं आणि हेच खरं अभिवादन होईल.
आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज परभणी महानगरच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यात आलं. येणाऱ्या काळामध्ये संविधानाचा उल्लेख बऱ्याच ठिकाणी होत आहे आणि संविधान सोडून कुठलंही काम या देशामध्ये झालं नाही पाहिजे, ही आमची प्राथमिक भावना आहे. आणि खऱ्या अर्थानं आज आम्ही इथं आज अभिवादन करण्यासाठी भारतीय जनता पार्टी महानगरच्या वतीनं इथं आम्ही जमलेलो आहे.
आज या महामानवानं एक समाजाला दिशा दिली, तर समाजालाच नाही तर एका राष्ट्राला दिशा दिलेली आहे. या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी माझ्याकडनं आणि शिवसेनेकडनं मी अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी जनसागर लोटला आहे. ज्या महामानवाने समस्त भारतीयांसाठी हक्क, मूलभूत अधिकार दिलेले, त्या महामानवाला अभिवादन केलं.
आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी विनम्र अभिवादन करतो. ज्या माणसानं संविधान आपल्या देशासाठी दिलेलं आहे, त्यांचं ते योगदान आणि त्या संविधानाचं पावित्र्य सर्वांनी जपलं पाहिजे. आजच्या या परिस्थितीमध्ये, आजच्या काळामध्ये आपण बघतोय की संविधानाला बदलण्याचं षडयंत्र या ठिकाणी देशामध्ये चालू आहे. ते संविधान वाचवण्याचं, त्याचे मूल तत्व लोकांमध्ये कायम ठेवण्याचं काम आपण सर्वांनी मिळून केलं पाहिजे. एकजुटीनं ते संविधानाची बूज राखण्याचं काम आपण सर्वांचं आहे आणि त्या संविधानाच्या तत्वानुसार वागण्याचं काम आपल्या सर्व भारतीयांचं कर्तव्य आहे, हेच समजतो आणि यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे, एवढंच सांगून मी पुन्हा एकदा या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो. धन्यवाद.
आज तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरला 69व्या या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने त्यांना आदरांजली वाहण्यासाठी कोटी कोटी प्रणाम करतो. आणि त्यांचे एक गीत आहे, 60 100 56 साली वेळ कशी ती चोरली, दुष्ट काळने भीमरायाची प्राण ज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. कोटी कोटी प्रणाम. जय भीम.